नमस्कार मित्रांनो, बरड मैदानातील गट क्रमांक तेरा सुटला आणि गट तेरामध्ये होता अखंड महाराष्ट्राचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर आणि त्याचा पैरा होता गोल्या. मित्रांनो, टॉप लेवलच स्पीड तुम्ही पुढे बघू शकता. आपला बकासूर गट पास झालाय. बरड मैदानामध्ये गट क्रमांक तेरा, टॉप लेवलचा स्पीड, कमबॅक, कमबॅक आणि कमबॅक. तर मित्रांनो, कमबॅकचा बादशाह म्हणून ज्याला ओळखलं जात असा बकासूर आपल्याला बरडच्या मैदानात पळताना दिसतोय. सुंदर गाडीला स्पीड लागलाय आणि चांगली गाडी पळाली. मित्रांनो, तुमचं मत काय? आज मैदानामध्ये बकासूर गुलालाचा मानकरी होणार का? नक्की कमेंट करून सांगा. नवीन चेहरा मित्रांनो आज आपल्याला बघायला मिळतोय. पॅरा टॉप लेवलचा स्पीड आहे, परंतु चांगल पाळलं वासरू सुद्धा. तुमचं मत काय? नक्की कमेंट करून सांगा. आणि बकासूर टॉप लेवलच्या स्पीडनं गट पास झालाय, परंतु गुलाल मिळवणार का ते सुद्धा सांगा. मैदानातील सर्व अपडेट आपल्या इथे शंभर टक्के मिळतील. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.